नवरात्रीचा घर आवरायचा आज आहे दुसरा दिवस आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या सगळ्या नवीन साड्या मी कुठं जुगाड करून ठेवल्यात आणि आम्हाला जे कपाट घ्यायचं होतं ते अजूनपर्यंत का नाही आलं किंवा कधी येणार आहे. काल एक साईड आवरली होती किचनची आणि आज ही दुसरी साईड आवरायची. आता तुम्ही जे खाली कपडे पाहिले ना ते धुतलेले कपडे, पण असं कोणी म्हणन का त्याला की ते धुतलेले कपडे आहेत? कारण की ना कुठं ठेवावं मला असं झालंय. कडाप्यांवरती ना तुम्ही डबे ठेवत असाल, पण मी काय काय ठेवते ना हे माझंच मला कळत नाही. खरं तर मागच्या वर्षी सुद्धा आवरलं नव्हतं, त्यामुळे कुठल्या गोष्टी कुठं आहेत ना हे सुद्धा कळत नाही. आणि घरात जर लहान मुलं असतील ना मग काय विचारूच नका. ज्या घरांमध्ये लहान मुलं आहेत त्या प्रत्येकाच्या घरामध्ये असा पसारा असेल. माझ्या ज्या सगळ्या नवीन साड्या आहेत ना किंवा जुन्या सगळ्या साड्या मी इथंच ठेवलेल्या होत्या. आता वरती ना मी झाकून ठेवल्या होत्या, त्यामुळे वाटतच नव्हते की आतमध्ये एवढ्या साड्या आहेत. पण साड्यांचं जे काम आहे ना ते मला पटकन करून घ्यायचे, कारण अहोंनी जर पाहिले ना माझ्याकडे एवढ्या साड्या आहेत तर मग मला खूप बोलणे ऐकावे लागतील किंवा दिवाळीला सुद्धा साडी भेटते की नाही माहीत नाही. सगळ्या साड्या पाहिल्यावरती एवढ्या साड्या आहेत, पण कधीही रील्स बनवायचे म्हटले ना माझ्याकडे एक सुद्धा साडी नसती. आणि खरं तर ना बायकांना नवरात्रीमध्येच कळत असेल की आपल्याकडे एवढ्या सगळ्या साड्या आहेत, नाहीतर इतर वेळी त्यांच्याकडे एक सुद्धा कधीच साडी नसते. आता हे साड्या धुवायचं काम जरा साईडला ठेवावं लागलं, कारण 4-5 दिवसापासून ना पावसाचं हे असं चालू आहे, म्हणजे कामं आवरावीत की नाही असं झाले. मग घरातल्याच कामांना सुरुवात केली, साड्या बाजूला ठेवल्या आणि म्हटलं आधी हे डबे वगैरे सगळे घासून घेते किंवा डब्यांवरती ना कुठं काय ठेवलं नाही हे सुद्धा समजत नाही. मग सगळे डबे वगैरे घासून घेतले आणि आहे त्या ठिकाणी मस्त असं लावून घेतलं. आता नेहमीपेक्षा ना थोडंसं वेगळं आवरलंय मी. डेली यूजचे जे कपडे ना ते मी नेहमी पिशवीमध्ये ठेवायचे, पण आता ना इथे लॅपटॉपवरतीच ठेवले, जेणेकरून ते व्यवस्थित शोधतील पण आणि थोडासा पसारा सुद्धा कमी झाला. आम्ही ज्यांच्याकडून बेड बनवला ना त्यांच्याकडूनच आम्हाला कपाट बनवून घ्यायचे, पण त्यांचं स्वतःचं घराचं फर्निचर चालू आहे, त्यामुळे आमचं काम जरासं साईडला ठेवले आणि त्यामुळे ते अजून पण आलं नाही. आता माहीत नाही त्यांचं फर्निचर कधी होईल आणि आमच्या कामांना कधी सुरुवात होईल. तोपर्यंत माझं इथे बाबू उठलाय. आता माझी सगळीच कामं झाली म्हणून समजा. तुमचे सुद्धा अजून कुठले कामं राहिले असेल तर याला घेऊन जा, कारण सगळे कामं तुमचे एका दिवसात हा एकदम झटपट करून देईल. चला मग आता सगळेच कामं झालेत आणि आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.